नमस्कार, मी पूजा. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि सकाळी उठल्यानंतर छान सगळं फ्रेश झाल्यानंतर म्हटलं चला थोडंसं वॉकसाठी जाऊया. आणि जेव्हा आपण वॉकसाठी जातो ना, बाहेर जातो, तेव्हा मन कसं एकदम असं प्रसन्न होऊन जातं. आणि आमच्या घराच्या जवळच एक छान असा गार्डन आहे, तिथे सकाळी सगळेजण वॉक करायसाठी येतात, व्यायाम करायसाठी येतात. हे इथे योगा सेशन चालू असतो आणि अशी बरेचशी मंडळी सकाळी सकाळी छान योगा किंवा फिरायला येतात. आणि तुम्ही इथे बघत आहात की काही ज्येष्ठ मंडळी बसलेले आहेत. आणि त्यानंतर आंघोळ वगैरे सगळं आवरल्यानंतर घरी येऊन परत पुन्हा चहा घेतला आणि त्यानंतर म्हटलं सगळे कामं झाडझूड आणि फरशी पुसल्यानंतर परत रांगोळी काढायला गेली आणि उंबरठा छान असा मस्तपैकी झाडून घेतला, क्लीन करून घेतला आणि त्यानंतर पुसून घेतलं. माझं रोजचं हे डेली रुटीन असतं की मी रोज रांगोळी ही काढते म्हणजे काढतेच, उशीर झाला तरी काढते, पण मी असं घर कधी बिना रांगोळीचं किंवा कधी तीच ती रांगोळी सहसा मी कधी ठेवत नाही. आणि इथे ना उंबरठा हा जो माझा आहे, हा इथे सागवानचं ते लाकूड असं लावलेलं आहे त्याला आणि चिपकवलं होतं ते. ॲक्च्युली मला ते टाईल्स जो उंबरठा आहे तो काढून ते तिथे फिक्स करायचं होतं, पण ते फिक्स काही झालं नाही. ते खालचा उंबरठा काही काढला नाही, त्याच्यावरच ते चिपकून ठेवलं, पण ते निघालं, हलतं ते थोडं थोडं. तर आता त्याचाही काही ना काही बंदोबस्त करावा लागेल मला, त्याला फिक्स करावं लागेल. आणि हे सगळं झाल्यानंतर स्वच्छ पुसून घेतल्यानंतर इथे मी हळदीचं लेपन करते. मी दर मंगळवार आणि शुक्रवारी हळदीचं लेपन करते, कारण हळदीचं लेपन केल्यानंतर ना इतकं प्रसन्न वाटतं ना घर, आणि आपलं जे मुख्यद्वार आहे एकदम असं सकारात्मकता वाटते. आणि असं म्हणतात की हळदीचं लेपन केल्यानंतर कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह जी एनर्जी असते, जी नकारात्मक शक्ती असते, ती घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे जेव्हापासून मला हे माहिती पडलं तेव्हापासून मग मी आता उंबरठ्याचं हे जे हळदीचं लेपन आहे हे या ठिकाणी करत असते. आणि रांगोळीचा मला लहानपणापासून फार छंद आहे, कारण माझी आई फार सुंदर अशी रांगोळी काढते.
आणि रांगोळी काढता काढता मी नेहमी काही ना काही गुणगुणते किंवा छानपैकी एखादा मंत्र म्हणते. माझं हे असं नेहमीचंच चालू असतं. कुठल्याही प्रकारचं काम करताना माझं असं कधीच झालं नाही की मी कुठलं काम करत असेल आणि माझ्या तोंडातून कुठलं गाणं निघत नसेल. <laughs> हे पण इथे रांगोळी काढता काढता माझा जप चालू होता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. असं माझं देवीचं जो मंत्र आहे त्याचं पठण माझं चालूच असतं. कारण मला लहानपणापासनं थोडं देवीकडे माझा जरा जास्त कल आहे. आणि माझ्या घरी माझे आई बाबा, आमच्या चौघांना पण, माझी बहीण पण आहे, आम्ही पहिल्यापासून देवीचं जरा जास्त करत आलो. त्यामुळं मला देवीचे मंत्र म्हणायला किंवा काही देवीचे जे आपले कवच आहे, देवी कवच आहे किंवा स्तोत्र आहे, ते पठण करायला मला फार आवडतं. आणि माझ्या घरी असं पारायण ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. कारण मला असं वाटतं की देवाचं तुम्ही जेवढं केलं ना तेवढं कमी आहे. आणि जेव्हा आपण पारायण करतो किंवा आपण कुठल्याही प्रकारचं जे आपल्याला येत असतं ते स्तोत्र म्हणा किंवा कवच म्हणा किंवा नामस्मरण म्हणा, आपण आपल्याला जसं येते तसं आपण केलं ना तरीही आपल्या घरामध्ये ते जे मंत्र उच्चार आहेत ते सगळीकडे फिरून घरामध्ये छान सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते किंवा सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. आणि जे नकारात्मक वातावरण असतं किंवा आपल्या मनामध्ये जेव्हा काही नकारात्मक विचार येतात ना, तर आपण ह्या गोष्टींमध्ये जेव्हा गुंतून असतो ना, तर ते फार कमी होतात. त्यामुळे माझ्या घरामध्ये तुम्ही जर कुठल्याही वेळेला आले तर तुम्हाला टीव्हीवरती जरा जास्त मंत्रच लावलेले दिसतील माझ्या घरामध्ये. आणि घरामध्ये आल्यानंतर जेव्हा आपण बघतो ना, ते मंत्र वगैरे सगळं चालू असलं ना, एक पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये आणि इतकी प्रसन्नता येते ना की मी सांगू शकत नाही. आता पुढच्या जसं जसं माझ्या व्लॉग येतील त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेलच आणि सांगेलसुद्धा की माझ्या घरामधलं वातावरण किती प्रसन्न असतं. रांगोळी किंवा छान कुठल्याही प्रकारचा छोटा होम हवन जसं आपल्याला येते तसं आपण ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये केल्या पाहिजे. कारण ह्या गोष्टींमुळे फार फरक पडतो, आपल्या घरामध्ये एक वेगळीच प्रसन्नता निर्माण होते. आणि असं म्हणतात ना की वास्तूलाही कान असतात.
एखाद्या वास्तूमध्ये जेवढं तुम्ही सकारात्मक बोलाल किंवा सकारात्मक राहाल तेवढा त्या वास्तूमध्ये तेवढी ती वास्तू जागृत होते असं म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार तर फार नियम आहेत, पण आपल्याला जसं जमतं किंवा आपल्याला जसं येतं तसं आपण करायला पाहिजे. आणि या ठिकाणी हवा एवढी आहे ना की माझा जो दिवा आहे तो राहत नव्हता, कारण माझ्या फ्लॅटचं जे मुख्यद्वार आहे ते पश्चिमेकडे आहे, त्याच्यामुळं हवा फार आहे माझ्या घरी. आणि हे सगळं झाल्यानंतर तुळशीजवळ पण मी एक असा फरशीचा इथे तुकडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती पण तुळशीच्या जवळ पण मी देवाचं नाव काढते. आणि आज मंगळवार आहे, त्याच्यामुळं आई तुळजाभवानीचं इथे मी नाव काढत आहे. आणि ह्या माझ्या रोजची जी माझी दिनचर्या आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी मी रोज आवर्जून करते. आणि ते सगळं झाल्यानंतर मग देवपूजा केली छान. आणि देवपूजा केल्यानंतर किती प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं घरात पण आणि आपल्या मनामध्ये पण एक वेगळीच सकारात्मकता राहते. आणि माझ्या पण घरामधला जर माझा सगळ्यात जास्त कुठला आवडता जर भाग असेल तर ते माझं देवघर. आणि देवपूजा झाल्यानंतर थोडंसं वातावरण खूप सुंदर झालेलं होतं बाहेर, त्याच्यामुळं गॅलरीमध्ये जाऊन झाडांना जरा बघितलं मी तिथे जाऊन काय चालू आहे, कसं काय सुकलेत का, की काय त्यांची वाढ झाली का व्यवस्थित, चालूच राहतं माझं. कारण मला झाडं लावण्याचा फार मला लहानपणापासूनच मला शौक आहे त्या गोष्टीचा. आता इथे जागा थोडी कमी पडते, त्या या ठिकाणी जागा थोडी कमी पडते, पण जेवढे झाडं लावायचे आहेत तेवढे मी या ठिकाणी लावलेले आहेत. छान गुलाब असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेले आहेत आणि याबद्दल डिटेल मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच तुम्हाला. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे गुलाब आलेले आहेत. आणि हे पण माझ्या घरातलं माझं आवडीचं हे स्थान आहे. इथे फार स्ट्रेस एकदम रिलीफ होऊन जातो माझा. तर हा माझा असा आजचा दिवस होता. तुम्ही बघू शकता या फुलांकडे बघितल्यावर मन कसं प्रसन्न होऊन जातं एकदम. आणि असा माझा आजचा दिवस इथेच मी संपवते. माझं चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत.